मग insomnia म्हणजे नेमकं काय? कधीतरी आपल्याला झोप न लागणं हे स्वाभाविक असतं. खूप कामाचा ताण असेल किंवा काही अप्रिय घटना घरामध्ये घडलेल्या असतील तर. पण जर आठवड्यातून 2-3 वेळेला तुम्हाला झोप येत नाहीये, असं गेले 2-3 महिने होते, तर insomnia असू शकतो. कशा कशामुळे झोप येत नाही किंवा insomniaचा त्रास होतो? तुम्ही दुपारी झोपताय 30 मिनिटांपेक्षा जास्त किंवा छान गोडाचं जेवण करताय आणि भरपूर 2-2 तास झोपताय, किंवा तुम्ही वारंवार विमानाचा प्रवास करताय तर जेटलॉग लागतो आणि त्यामुळे सुद्धा तुमची झोप बिघडू शकते. तुम्ही रात्री जेवणापूर्वी चहा कॉफी घेताय किंवा एक्सेसिव्ह व्यायाम करताय, खूप जास्त वेळ टीव्ही मोबाईल बघताय, ऑफिसची काम रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत करताय. कधी कधी झोप न येणं हे इतर मानसिक आजारांचं एक लक्षण असू शकतं. Schizophrenia, anxiety, depression, bipolar disorder असं काही असेल तरी सुद्धा तुम्हाला झोप येत नाही. काय त्रास होऊ शकतो वारंवार न झोपल्यामुळे? आळस, उत्साह आणि चिडचिडेपणा, इरिटॅबिलिटी वाढते, कॉन्सन्ट्रेशन सुद्धा लूज होतं, लक्षात ठेवण्याची कपॅसिटी कमी होते. आणि जर तुम्हाला insomniaचा त्रास खूप असेल तर मात्र तुम्हाला पुढे जाऊन हृदयाचे आजार किंवा हायपरटेन्शन असे अनेक आजार होऊ शकतात. तुम्हाला जर चांगली झोप येत असेल तर त्याचे काय काय फायदे होतात? एकतर जे ग्रोथ हार्मोन नावाचं हार्मोन असतं ते सिक्रेट व्यवस्थित होतं, त्यामुळे तुमची ग्रोथ चांगली होते, तुमचा मूड स्टॅबिलाइज व्हायला मदत होते, शरीराची इम्युनिटी सुद्धा वाढते, तुम्ही दिवसभर एनर्जेटिक आणि फ्रेश राहता ते, किंवा तुमचं क्रिएटिव्ह थिंकिंग सुद्धा वाढतं.